नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पाहिलं का तब्बल वीस दिवसानंतर निकाल जाहीर झाले आणि प्रभाग क्रमांक बारामधून उमेश शेळके हे विजयी झालेले आहे. भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढली आणि विजयी झालेले आहेत. आणि संपूर्ण निवडणुकीदरम्यान हुडकोवासियांचा मुद्दा हा गाजत होता आणि ते सोडवण्यासाठी मी अग्रक्रमाने त्याला प्राधान्य देणार असं आश्वासन या ठिकाणी उमेश शेळके विजयी उमेदवार यांनी दिलेले आहे. शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर. आज आपण शिरूर नगरपालिकेची जी निवडणूक झाली दोन तारखेला आणि त्याच्यानंतर एकवीस तारखेला निकाल जाहीर झाले आणि प्रभाग क्रमांक बारामधून उमेश शेळके यांनी विजयश्री खेचून आणलेले आहे आणि अतिशय अतितटीचा सामना होता आणि त्यामध्ये अलगदपणे आपला विजय खेचून आणण्याचं श्रेय उमेश शेळके यांनी घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडूनच जाणून घेणार नेमकं ह्या विजयामागं काय गणित होतं.
सर्वांना जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व मी ज्या ज्या क्षेत्रात काम करतो त्या सर्व संघटनांचे कार्यकर्ते असतील, माझा मित्रपरिवार असेल, माझे नातेवाईक असतील, घरचे असतील, याला सर्वांना मी माझ्या विजयाचं श्रेय देतो. मी नगरसेवक झालेलो नसून त्या ठिकाणी मला मतदान करणारे किंवा माझ्या पाठीशी उभं राहणारे सर्व लोक नगरसेवक झालेले आहेत असं मी मानतो. आणि हे शब्द दुसरे कोणाचे, पण मी प्रामाणिकपणे सांगतो की हे नगरसेवक पद आहे, हे नगरशेठ किंवा नगरराव हे पद नाही, ते सेवक हा शब्द आहे नगरसेवक पदामध्ये. आणि त्याप्रमाणे मी जनतेची सेवा करण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न करीन एवढा शब्द देतो.
पक्षाने तुम्हाला विश्वास तुमच्यावर ठेवला आहे आणि देशामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमामधून आज तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढली आणि विकासाला गती देण्यासाठी तुमचा येणाऱ्या काळामध्ये काय अजेंडा असेल?
हम्म. गेल्या आठ ते नऊ वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो. नितीनदादा पाचरणे असतील, राहुल पाचरणे असतील, प्रदीपदादा कंदा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पाचरणे साहेबांकडनं आम्ही शिकलेलो आहे संघर्ष काय असतो. सत्तेचा भाग हा वेगळा आहे. काम करायची इच्छा असेल तर सत्ता असो नसो, जनतेसाठी जर तुमची प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा असेल तर तुम्ही शंभर टक्के करू शकता असं मी मानणारा कार्यकर्ता आहे. साहेबांचे आशीर्वाद पाठीशी होते, एवढं बोलतो.
आपल्या प्रभा- प्रभागामध्ये जनतेला तुम्ही आश्वासने दिले, ते येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने नियोजन असणार?
शंभर टक्के ज्या ज्या समस्या माझ्या प्रभागामध्ये आहे, मग तिथं कचरा डेपोची आसन, शहरातली पिण्याच्या पाण्याची आसन, वॉल कंपाऊंड आसन, सी सी टी व्ही आसन, स्वच्छतेची आसन, या प्रत्येक समस्येवर प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करीन आणि शंभर टक्के मी त्या समस्या सोडवीन असा मला विश्वास.
उमेश दादा, शेवटचा प्रश्न माझा असा आहे की हुडकोवासियांचा जो मुद्दा आज पूर्णपणे निवडणुकीमध्ये गाजत होता की हुडकोवासियांची घरं नावावर झाले पाहिजे, हा मुद्दा कायमस्वरूपी चर्चेत राहतो. याचा पाठपुरावा करण्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न होणार आहे येणार का?
हा मुद्दा कायमस्वरूपी बऱ्याच वर्षापासून चर्चेत आहे आणि ते तल्ल्या जनतेचा तो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. अनेकांनी त्याच्यावर आश्वासनं दिली, झालं म्हणून निकाल दिले, लोकांनी अनेक वेळा फटाकडे वाजवले, एकमेकांना पेढे भरवले. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे शब्द देतो, तो आजवर जे कोणी केलं नाही, कोणी तिथल्या लोकांना संघटित करून त्या गोष्टीसाठी आवाज उठवला नाही, तो मी उठवून. आणि आमची तुम्ही आता सांगितलं की देशात राज्यात सत्ता आहे, त्या सत्तेच्या माध्यमातून तो प्रश्न सोडवल्याशिवाय मी राहणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.